आज दिनांक एक एप्रिल रोजी सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा, आमच्या मातृतुल्य, संपूर्ण या सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळाच्या ज्यांनी पालकत्व स्वीकारलेले आहे अशा आदरणीय मीराताई कारभारी सोनवणे, अर्थात सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळाचे सर्वेसर्वा सचिव आदरणीय बी आर शिंदे साहेब यांच्या सुविज्ञ पत्नी आणि गणेश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक आदरणीय सोनवणे साहेब यांच्या भगिनी आदरणीय मीराताई सोनवणे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्त आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. मी त्यांना प्रथम दर्शनी गणेश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने आणि सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळाच्या तिन्ही शाखेच्या वतीने प्रथमतः वाढदिवसाच्या खूप खूप कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि आपल्या शाळेचे माझे सहकारी मित्र आदरणीय श्री काळे सर यांना अशी विनंती करतो की त्यांनी आदरणीय मीराताई सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा सर्वांच्या वतीने द्याव्यात आणि त्यानंतर या विद्यालयाचे प्रमुख आदरणीय सोनवणे साहेब यांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात येईल. वाढदिवसाच्या मंगल कामना तीन क्लिप वाजून त्यांना आपण करणार आहोत आणि त्यानंतर हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. तर मी काळे सरांना या ठिकाणी आमंत्रित करतो. काळे सर.
आज दिनांक एक एप्रिल रोजी सिद्धिविनायक शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा आदरणीय मीराताई काकू यांचा हा यांचा वाढदिवस आपण या ठिकाणी उत्साहामध्ये साजरा करत आहोत. आत्ताच माझे मित्र ज्येष्ठ शिक्षक श्री साळवे सरांनी आपल्याला काकूचा थोडक्यात परिचय करून दिलेला आहे. विद्यार्थी मित्र हो, काकू म्हणजे आपल्या साहेबाच्या शिंदे सरांच्या सुयोग्य पत्नी. आम्ही बालपणापासून पाहत आहोत की काकूचा स्वभाव अत्यंत मनमिळाऊ असा त्यांचा स्वभाव आहे आणि आपण म्हणतो की स्त्री ही फार महत्वाचं स्थान आहे प्रत्येकाच्या जीवनामध्ये. स्त्रीचं स्थान हे अत्यंत महत्वाचं आहे आणि मग अशा विविध अंगांनी एक आदर्श बहीण, एक आदर्श पत्नी, एक आदर्श माता अशा विविध रूपामध्ये आम्ही काकूंना पाहिलेलं आहे आणि एक आदर्श मार्गदर्शिका म्हणूनही जेव्हा आम्ही त्यांच्याकडे जातो त्यावेळेस अत्यंत चांगला सल्ला काकू देत असतात. म्हणून या निमित्त मी गणेश विद्यालयाच्या वतीने आपणा सर्वांच्या वतीने काकूंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि मला म्हणावंसं वाटतं, तिमिरातही साथ असते तुमची, तिमिरातही साथ असते तुमची, आनंदात तुमचाच कल्ला असतो. तिमिरातही साथ असते तुमची, आनंदात तुमचाच कल्ला असतो. अनुभवी आणि निरपेक्ष, अनुभवी आणि निरपेक्ष कायम तुमचा सल्ला असतो, कायम तुमचा सल्ला असतो. पुनश्च एकदा मी आपल्या सर्वांच्या वतीने आदरणीय मिराताई काकू सोनवणे यांना वाढदिवसानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील आयुष्य आनंदाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. जय.
Happy birthday to you, happy birthday, happy birthday. अध्यक्षा, आपल्या संस्थेच्या अध्यक्षा मीराताई सोनवणे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Happy birthday.
One two three start. आवाज. One two three start. One two three start. One two three start. आवाज आवाज टाळ्या. शाबास. वाढदिवसाच्या आदरणीय मीराताई सोनवणे यांना पुनश्च एकदा खूप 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 शुभेच्छा.